नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत Mulyachi bhaji. हिवाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये ताज्या ताज्या भाज्या मिळत आहेत. आज मी मुळा आणलेला आहे. मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आज आपण या मुळ्याची झटपट होणारी अशी भाजी करणार आहोत. खायला खूप सुंदर आणि रुचकर लागते. भाकरीसोबत तर खूपच अप्रतिम, किंवा तोंडी लावण्यासाठी देखील या भाजीचा उपयोग करू शकता. तर पहिल्यांदा आपण मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर त्याला आपण सोलून घ्यायचा आहे, कारण जरी मुळा धुवून घेतला तरी त्याच्यावर मातीचे कण असतात आणि ते जर भाजीमध्ये गेले तर भाजी कचकच होण्याची शक्यता असते. तर आता मुळा सोलून घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व मुळा सोलून घेऊया. मुळा सोलून झाल्यानंतर त्याच्या अशा प्रकारे चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी इथे मी लोखंडी कढईचा वापर करणार आहे. तर कढईमध्ये एक चमचा होईल इतकं तेल घालून झालेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा होईल इतकी राई घातलेली आहे. हा छोटा चमचा आहे. राई पूर्ण फुलून द्यायची आहे. राई फुलल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं जिरं चांगलं फुलून द्यायचं आहे. जिरं फुलल्यावर लगेच त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. मस्त चटका बसलेला आहे आणि फोडणीतून मस्त सुवास बाहेर पडलेला आहे. आता आपण त्यामध्ये मीडियम साईजचा कांदा चिरून घालूया. कांदा घातल्यानंतर तो पारदर्शक होईल इतकाच परतायचा आहे. लगेचच त्यामध्ये आपण आले लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. हे सर्व आपल्याला कांदा पारदर्शक होईल इथपर्यंतच परतायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घालून झाल्यानंतर एक छोटा चमचा आपण धणेपूड घातलेली आहे. चवीपुरतं हिंग देखील घालून घेऊया. हे सुद्धा आपल्याला हळदीचा कच्चेपणा जाईसपर्यंत परतायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे. त्यानंतर फोडणीमध्ये मुळ्याच्या चकत्या घालून घेऊया. चकत्या घालून झाल्या की चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. हे सर्व मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये थोडासा टोमॅटो देखील घालूया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
हे सुद्धा मिक्स करून घेऊया. आता गॅस हाय फ्लेमवर करायचा आहे आणि भाजी एखाद मिनिटभर परतून घ्यायची आहे. मुळा आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, त्याच्यातला जो क्रंचीपणा आहे तो तसाच मेंटेन राहील इतकाच तो परतायचा आहे. आणि मुळा परतून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये थोडेसे तीळ घालून घेऊया. आता हिवाळ्याचा सीझन आहे, त्यामुळे तिळाची स्निग्धता आपल्या शरीराला मिळते आणि भाजी खाताना तीळ खूप छान लागतो. थोडंसं आमचूर पावडर घालूया. आमचूर पावडर घातल्याने भाजी मस्त चटपटीत होते. सर्व मिक्स करून घेऊया. गॅस हाय फ्लेमवरच आहे. तर तुम्ही बघू शकताय भाजी तयार झालेली आहे, मस्त क्रंची क्रंची दिसत आहे. गॅस बंद करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.